नमस्कार मित्रांनो, माझ्या sharyat ved चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. जे आता तुम्ही बैल बघताय ते गुंडामामा गावडे बाज यांची ही बैल आहेत. तर तुम्हाला बैलाशींचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दावतो. तर हे बघा, होई सुटलेला व्हिडिओ आहे तेवढाच शॉर्ट. आता तुम्हाला संपूर्ण पुढं सगळा व्हिडिओ दावतो. तर ही बघा, गुंडामामा गावडे यांची डावीचा बैल आहे तो नवीन खरेदी आहे गुंडामामा गावडे यांची, आणि अलीकडचा बैल आहे तो हनमे. सध्या यांना पाऊंड आणि दिखणी बैल आणि पळाव पण बैल असली बैल जर कोणाला पाहिजे असेल तर वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला तिथं बैल भेटून जातील. तर बघा बैल किती सुंदर आणि देखणी पान आहे ती. बघा बैलाशेंना पावन पण फुल आहे आणि बैल देखणी पान पण आहेत. आणि गुंडामामा गावडे यांच्याकडे असलीच नवनवीन बैल रोज ते खरेदी करतात. बैलाशेंना पावंड आणि देखणी बैल जास्तीत जास्त गुंडामामा गावडेकडे यांच्याकडे भेटतील तुम्हाला. तर हे बघा, गुंडामामा गावडे यांची परवाचीच खरेदी. बैल बघा किती पिशारी. आता बघा तुम्ही बैल कसा करतोय, एकदम देखणा आणि एकदम तापाड बैल आहे. नुसत्या सोडच म्हणते. जाळदूर संघ बैल असा ह्यो देखणा पण जास्त आहे आणि बैलाला भूज पण जास्त आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये बैल आता बघा कसा करतोय. बघा तुम्ही बघा बैल कसा करलाय. आणि गुंडामामा गावडे असलीच दे-, देखणी बैल आणि तापाड बैल जास्तीत जास्त घेतात गुंडामामा गावडे. बैल म्हणून बैल आहे ह्यो. तर आता तुम्हाला बैल होई झालेला जो व्हिडिओ तुम्हाला मागायचा होता, आता संपूर्ण ते व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओमध्ये दावतो. तर आता तुम्हाला ते व्हिडिओ दावतो बघा. बघा आता होई झाल्या. अलीकडचा आहे तो हनुमा बैल आहे. बघा ती कशी बैल एकदम जोरदार पळते आणि देखणी पण बैल आहे ती. बघा बैलाशेंडा वेग किती आहे. बैल सध्या उजवीचा बैल आहे तो आता राऊंड क्षेत्रात सध्या टॉपला पळतोय बैल. जनरलच्या आतापर्यंत आता गाजवायला आहे बैल ह्यो. बघा बैलाचा वेग काही कमी नाही, बैल एका जुटीने पळाली. आणि गाडीवान सुनील सुनील गावडे. आणि असेच जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, कारण आपण असेच अपडेट देत असतो.